मोठी बातमी. दोन महिन्यांत महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. या निवडणुकांमध्ये सत्ताधारी mahayuti व विरोधातील महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंनी सर्व ताकद पणाला लावली जात आहे. या काळात आरोप, प्रत्यारोप, दावे, प्रतिदावे केले जात आहेत. जागा वाटप, इच्छुकांच्या मागण्या, उमेदवार निश्चिती अशी प्रक्रिया राज्यात सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर एकीकडे सर्वच पक्ष आगामी निवडणुकीत आपलं सरकार येणार असल्याचा ठाम दावा करत असताना अजित पवारांनी मात्र याबाबत वेगळी प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज पुण्यातील दगडूशेठ हलवाई मंडळात पूजा करण्यात आली. यानंतर माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी अजित पवारांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या एका विधानाबाबत विचारणा केली असता त्यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली. बाप्पाचा आशीर्वाद सरकारवर असून राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असं मुख्यमंत्री म्हणाल्याचं अजित पवारांना सांगताच ते म्हणाले, माझी तुम्हाला विनंती आहे. मुख्यमंत्र्यांना जे वाटतं ते मुख्यमंत्री बोलतात. यावेळी अजित पवारांनी महायुतीचं सरकार येईल असं न म्हणता जनतेच्या मनातलं सरकार येईल असं विधान केल्यामुळे तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. माझं स्पष्ट मत आहे, शेवटी आमच्या मतदार राजाच्या मनात जे येईल त्या पद्धतीचं सरकार येत असतं. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय, विरोधक त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, असं अजित पवार म्हणाले. दरम्यान यावेळी अजित पवारांनी mahayuti सरकारनं केंद्राकडून राज्यासाठी आणलेल्या योजनांची माहिती दिली. आम्ही चांगल्या योजना दिल्या आहेत, विकासाचा कार्यक्रम दिलाय. केंद्रात मोदींच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा सरकार आलंय. त्यांच्याकडून राज्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचं काम आपण करतोय, असं अजित पवार म्हणाले.